एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
मराठा आंदोलकांसाठी कोल्हार भगवतीपुर व तांभेरे येथून अन्न पुरवठा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानात सुरू केलेल्या उपोषणाला राज्यभरातून अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. लाखो मराठा बांधव त्यांच्या समर्थनार्थ मुंबईत दाखल झालेत. मात्र मुंबईतील हॉटेल्स, अनेक दुकानं बंद असल्यानं मराठा बांधवांवर अन्न पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली. या पार्श्वभूमीवर प्रत्येक घरातून एक शिदोरी या कोल्हार आणि तांभेरे भागातील सकल मराठा समाजाच्या आवाहनाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. कोल्हार व तांभेरे येथील गावामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं रविवारी सकाळी मोठ्या प्रमाणामध्ये अन्न पुरवठा संकलन करण्यात आला. वीस हजार पाणी बॉटल, दोन हजारापेक्षा भाकरी, दोनशे डझन बिस्किट, एक हजार बटाटा वेफर्स, एक हजार राजगिरा लाडू आणि विविध खाद्यपदार्थ एकत्र करून गाडीभर साहित्य मुंबईकडे रवाना करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध जाती धर्मातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रेरणास्थान संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे जे उपोषण मराठा आरक्षणासाठी सुरू केले आहे, त्याच्यासाठी आपल्या कोल्हार भगवतीपुर पंचक्रोशी व तांभेरे गावातून आम्ही अ, सर्व अन्नपदार्थ म्हणजे पाणी बॉटल, वेपर्स, बिस्किट पुडे, राजगिरा लाडू आणि मराठमोळं जे जेवण असतं आपलं चटणी आणि भाकरी या सगळ्यांचा शिधा आम्ही पोहोचवत आहोत कोल्हार भगवती पंचक्रोशीच्या वतीने. आणि वीस हजार पाणी बॉटल या ठिकाणी कोल्हार भगवतीपुर पंचक्रोशीने पुरवले आहेत. तरी या सर्व मराठा समाजाचा कोल्हार भगवतीपुर पंचक्रोशीतून या आंदोलनात जाहीरपणे पाठिंबा आहे आणि आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय माघारी येणार नाहीयेत. एक मराठा लाख मराठा. आणि शेवटी एवढं सांगतो, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जय जिजाऊ, एक मराठा धन्यवाद.
जय शिवराय. लाख मराठा.
एक मराठा लाख मराठा. मनोजदादा जरांगे यांचं जे मुंबई येथे उपोषण चालू आहे त्याला आपण सर्वजण कोल्हार भगवतीपुर तांभेरे पंचक्रोशी सर्वजण पाठिंबा म्हणून आणि जे आपले मराठा बांधव आंदोलनासाठी गेलेले आहे त्यांना जो शिधा कमी पडत आहे, जे सरकारने मुंबईमध्ये रोखलेला आहे, तो आम्ही कोल्हार भगवतीपुर गाव वीस हजार पाणी बॉटल, दोन हजार भाकरी, त्यानंतर शेंगदाणे चटणी, बिस्किट पुडे जे लागन ते घेऊन येत आहे. आणि सरकारला एकच सांगत आहे, मराठा कुठेही कमी पडणार नाही, जे लागन ते आम्ही पोहोचवणार. जे बांधव पुढे गेलेले आहे त्यांना आम्ही जे लागन ते इथून पोहोचवणार आहोत आणि आम्ही सर्व आजपासून तिथे जाणार आहोत. एक मराठा, एक मराठा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज अ, कोल्हार भगवतीपूर व तांभेरे पंचक्रोशीतून अ, असंख्य मराठा बांधव अ, मुंबईला निघाले आहेत. तर अ, सर्वांच्या वतीने आणि दोन्ही गावच्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी अ, मराठा बांधवांसाठी अ, जे मनोजदादा जरांगे पाटलांसोबत आंदोलन करत आहे मुंबई येथे, त्यांना या ठिकाणून अ, पाणी, नाश्ता, जेवणाची व्यवस्था व्हावी यासाठी दोन हजार भाकरी, शेंगदाणा चटणी, अ, वेफर्स, पाणी बॉटल, त्यानंतर बिस्किट, जे सुके पदार्थ असतील असे असंख्य सुके पदार्थ दोन्ही गाड्या भरून चालवल्या आहेत आणि अजून पण कमी पडल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही त्याला उपलब्ध करून देणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.